नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मौजे चोराडे, तालुका खटाव इथं म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त म्हसोबा केसरी हे भव्य दिव्य असं बैलगाड्यांचं बैलगाडा शर्यतींचं मैदान चालू आहे. 25 एक गट पळून झालेले आहेत आणि आता आपण बघूया सेमीसाठी कोण कोण पात्र झाले ते. मित्रांनो, गिरवीकरांचा व्हाईट गोल्ड बाजीराव हा 10व्या गटात पळून गट पास झालेला आहे. आपल्या बरोबर आहेत जयराम मदने. दादा नमस्कार.
नमस्कार.
का आज पैरा कुणाबर केलता बाजीरावचा?
गुड्डी रतन म्हात्रे वजीर.
गुड्डी रतन म्हात्रेंचा वजीर मुंबईवाल्यांचा.
हो हो.
कशी काय पळाली गाडी?
चांगली पळाली.
सेमीला काय अपेक्षा ठेवल्यात आता?
पळेल की चांगली.
चांगली पळेल ना?
हो.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा.
बरं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सौरभ पाटील कामची.
बैलाचं नाव काय?
पक्षा.
पक्ष. आज पक्ष कोणत्या गटात पळाला?
हा, 15व्या गटात 5 नंबर जाताला. हा, 5 नंबर जाताला.
15व्या गटात 5 नंबर. आज पैरा कोणाबरोबर होता?
भैरव म्हणून आहे सुरलीचा, सुरली कामठी. शेजारी जवळजवळचीच गाडी आपली, घरचीच गाडी आपल्या.
सुरली कामतीचा भैरव. बर, गाडी कशी काय पळाली?
गटून पहिली गाडी एक नंबर गाडी पडली.
चांगल्या.
हा.
मित्रांनो, कोनेगावचा भुंगा हा आज पहिल्या गटातनं गट पास झालेला आहे. याच्या पैऱ्यामध्ये होता बकासूर. बकासूर आणि भुंगा गाडी पहिल्या गटातनं गट पास. दादा नमस्कार. आपलं नाव काय?
साहेब जातो.
आज पैऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
नाही, ते काकांनी केलेलं.
काकांनी केलेलं का? बरं, गाडी कशी पळाली? कारण बकासूरबर आज पैरा होता.
एक नंबर पार. हो टॉप.
काय सांगाल बकासूरबद्दल?
देव का देवच आहे.
आणि तुमचा भुंगा कसा पळाला?
एक नंबर.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे गाडीला स्पीड लागले ना? चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा आहे दररोजचा सरपंच जो 13व्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अमर.
अमर. आज पैरा कोणाबर केलता?
ते तुपेवाडीच वासरू होत.
तुपेवाडीचा वासरू आहे का? कशी पळाली गाडी?
एक नंबर पाळा.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागले ना? काय आज अपेक्षा काय ठेवल्यात आता तुम्ही?
आज काय, आज राहावं बोलायला.
गुलालात राहिल्या तरी आनंद आहे.
हो, धन्यवाद.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा आहे बवाल. बवाल हा 12व्या गटातनं गट पास झालेला आहे. जोडीला त्याच्या पळाला शंभू. आपल्याबरोबर आहेत दादा. दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव काय?
सचिन पवार.
आज बवालचा पैरा कोणाबर केलता?
शंभू.
नियोजन कसं काय झालेलं?
नियोजन फौजीकडे असते, आपल्याकडे नसते काय.
बरं बरं, गाडी कशी पळाली तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
चांगली पळाली. चांगली चांगली पळाली.
चालेल दादा, सेमीफायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, हा गौरवशेठ मांगडे यांचा सर्जा. आज सर्जा अमरापूरच्या हरण्याबरोबर गट पास झालेला आहे, सेमीफायनलसाठी पात्र आहे.
मित्रांनो, हा 23व्या गटातनं गटपास झालेला आहे आणि सेमी फायनलसाठी पात्र आहे. मालक काही इथं नाहीत, त्यामुळे आपल्याला याचं नाव समजलं नाही. मित्रांनो, हा आहे लकी, जो 11व्या गटातनं गटपास झालेला आहे आणि सेमी फायनलसाठी पात्र आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. वैभव देशमुख, कोडोली.
कोडोली. लकीचा पैरा आज कुणाबर केलेला?
वकील आबा वाळवा.
त्यांचा होता का?
बावऱ्याचे.
बावऱ्याबरोबर. बरं, गाडी कशी पळाली तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
चांगली पाहिली गाडी. हो, चांगली.
चालेल दादा, सेमीफायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, हा आहे बावऱ्या, जो लकी बरोबर 11व्या गटातनं गट पास झालेला आहे. आपण दादांबरोबर चर्चा करूया. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते. ॲडव्होकेट विक्रमसिंह भोसले, वकील वाळवा.
बर, आज आपला बावऱ्या आणि लकीचा पायरा झालेला, पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
हो हो हो. आबांचं संबंध पण आहेत आणि पाठीमागच्या एक दोन मैदानाला पळालोय आम्ही एकत्र, राहिल्या गाडी.
बर,
गाडी चांगली पळते, त्यामुळे परत आज पैरा झाला.
आज अपेक्षेप्रमाणे स्पीड लागले का?
हो, चांगलं लागलं, गाडी चांगली पळते.
आज मग अपेक्षा काय ठेवली?
आज गुलालात गाडी राहणार, आता शेवटी खेळ आहे.
बर, अगोदर सुद्धा आता तुम्ही म्हणला लकी आणि बावऱ्याचा पायरा पळलाय, तर आजच्या पळण्यात असं वैशिष्ट्य काय जाणवलं का?
नाही, चांगली पळाली गाडी, फक्त थोडं फाट्यावाली असल्यामुळं लकी आणि थोडी लकी जेवढी गती लावतो तेवढी त्याच्या ओली फाटे असल्यामुळे त्याला लावता आली नाही, एवढंच.
बर, चालेल दादा, सेमीफायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, हा आहे जलवा लेंगऱ्याचा, जो गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्ते. निहाल शेख.
जलवा कोणत्या गटात पळाला?
19.
19. आणि आज पैरा कोण होता?
पहिला गारोडा बगारडी निशान.
निशान बरोबर होता. कशी पळाली गाडी?
चांगली पाहिजे.
ह्याच्या अगोदर निशान आणि जलवा कधी पळालेत का?
नाही, पहिल्यांदा.
ही पहिलीच वेळ.
हो.
काय सांगाल, आज गाडीला स्पीड कसं लागलं?
चांगली पाहिली गाडी.
चांगली पळाली ना? आज अपेक्षा काय ठेवली?
अपेक्षा काय नाही, त्यांच्या हिशोबानं काय असेल ते असेल.
बरं, चालेल दादा, सेमीफायनलसाठी शुभेच्छा तुम्हाला.
आभार आहे.
मित्रांनो, हा आहे पुसेसावळीकरांचा मटका, जो चौथ्या गटातनं गट पास झालेला आहे. आपण आता दादांबरोबर चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
मटकाला आज पायरा कोणाचा होता?
किसन शेठ मोराळे यांचा सम्राट.
सम्राट. कशी पळाली गाडी?
गाडी सुंदर पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं?
हो.
आज मग अपेक्षा कशाची ठेवली?
आज गुलाल.
गुलाल घेऊन जायचं आहे.
हो.
बरं, आणि मटका आणि सम्राट ह्याच्या अगोदर कधी पायरा पळालेला?
नाही.
ही पहिलीच वेळ.
हो, पहिली.
पहिल्याच वेळेला तुम्हाला पाहिजे तसं स्पीड लागले, गट पास झाले. दादा, सेमीफायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, हा आहे रामा, जो तिसऱ्या गटातनं गटपास झालेला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पैरा कोण होता?
नेवरीची रायफल दादा.
नेवरीचा रायफल, रायफल दादा.
हो. हो.
कशी पळाली गाडी?
चांगली पळाली गाडी.
ही पहिलीच वेळ होती ना पायऱ्याची?
हो, पहिलाच पायरा.
मग तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं का?
चांगलं स्पीड लागलं गाडीला.
चालेल दादा, सेमीफायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, हा आहे पक्षा जो दुसऱ्या गटातनं गटपास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नाव अजित अभंग.
पक्षाचा पैरा आज कोणाबर केलेला?
होची ठाणचं एक आदत वासरू आहे, त्याच्याबरोबर आहे.
बर, त्याच्याबरोबर गाडी कशी पळाली?
गाडी मस्त पळाली. काय
ही पहिल्यांदाच पैरा झालता का अगोदर पळाली?
नाही, पहिल्यांदाच पायरा झाला होता, अचानक पायरा झाला, त्यामुळे गाडी हो स्पीड लागलं, भरपूर स्पीड लागलं.
बर, अपेक्षेप्रमाणे स्पीड लागले का? पक्षाचं वैशिष्ट्य काय सांगाल तुम्ही?
पक्षा बैल पुढच्या रानात लय पळतो,
बर, पण आदतला घेऊन पळायचं म्हणल्यानंतर
आदतला घेऊनच एक नंबर बैल पळतो, काय विषय नाही.
पळतो व्यवस्थित.
हो, हिंगणगावचा बैल आहे, एक नंबर बैल पळतो.
बर, चालेल दादा, सेमीफायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, हा आहे मळ्या जो 20व्या गटातनं गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेला आहे. आपण दादांबरोबर चर्चा करूया. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. तुमचं काय पाहिजे? वस्ता दादू झिमल.
बर, मळ्याचा पैरा आज कुणाबर केलता?
मन्याभर गंगोती करायच्या मन्याभर.
बर, कशी पळाली गाडी?
एक नंबर पळत.
तुम्ही ह्या शर्यत क्षेत्रात कधीपासून आहे?
मी 2 वर्ष झाले ह्या क्षेत्रात.
बर, कसं काय वळला?
हे मी मेंढरा आपलं माझे गाईची वासरं झाली म्हणून मी यात वळलो.
बर बर, अनुभव काय येतोय ह्या शर्यत क्षेत्राचा?
मी काय एकात घेऊन पळवले नाही. काही नाव आहे आपलं एकामेका हौसं म्हणून.
बर, चालेल, तुम्हाला सेमीफायनलसाठी शुभेच्छा.
हा, दुसरं काय. हा.
मित्रांनो, हा मन्याबाई जो 20व्या गटातनं गटपास झालेले आहेत मळ्या आणि मन्याची, गंगोत्रीचा मन्याबाई, त्यांना सेमीफायनलसाठी शुभेच्छा.
माळशिरसचा जपान.
मित्रांनो, हा मन्याबाई परवा झालेल्या 61 फाट्याच्या एक बैल एक आदत या मैदानामध्ये जपानबरोबर पळालेला आणि फायनलला गुलालाचा मानकरी आणि हिंदकेसरीचं प्रमाणपत्रसुद्धा मिळालेलं आहे. मित्रांनो, हा शंभू 8 नंबर गटातनं गट पास झालेला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय, गाव कोणतं?
नमस्कार. सुशांत उत्तम पिसा, चोराडे.
आज शंभूला कोणाचा पायरा केलता?
सर्जेराव
सर्जा कुठला?
खोडशीचा.
बर, कशी पळाली गाडी?
गाडी एक नंबर पळाली.
तुमच्या मनाप्रमाणे स्पीड लागले का?
हो.
चालेल दादा, काय सांगाल या पायऱ्याचं वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य म्हणजे पैरा आधी ठरलेला, तर पैरावाल्यानं आम्हाला गांडावला फोन काय उचलला नाही, मग घरचीच गाडी आणली.
बर,
एक आधी दोन एक वासरू.
चालेल दादा, सेमीफायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, हा आहे विटावाल्यांचा चेंडू जो 14व्या गटातनं गट पास झालेला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्ते. अभिजित कदम.
बर, आज चेंडूचा पायरा कोणाबर केलता?
चेंडू आनंदाप्पाच्या शाहीर संघ सोबत होता. शाहीर सोबत आहे.
शाहीर सोबत होता का?
हा, एक नंबर गाडी पळाली.
कशी पळाली गाडी? तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं?
अपेक्षाप्रमाणे स्पीड लागलं.
आणि पायऱ्याचं नियोजन कसं काय चालतं?
परंतु आमचे श्याम कदम त्यांनी केलं होतं.
बर, आणि
हां, हे भाव आहेत त्यांनी केलं.
ह्याचा अगोदर ही पायरा कधी पळाला आहे का पहिलीच वेळ होती?
पहिल्यांदा पाहिले.
पहिल्यांदाच. मग काय वाटतंय तुम्हाला वैशिष्ट्य काय पायऱ्याचं?
गाडी चांगली पडते, खांद्याला खांदा आहे एकसारखी.
चालेल दादा, सेमीफायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
मित्रांनो, हा आहे तडसरचा मन्याबाई, जो 25व्या गटातनं गटपास झालेला आहे. आपण दादांबरोबर चर्चा करूया. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. संदीप जाधव आप्पा.
आज मन्याबाईचा पैरा कुणाबर केलता?
वांगीचा चिमण्या.
वांगीचा चिमण्या होता का?
हो, एक नंबर गाडी पळाली.
कशी पळाली गाडी? ह्याच्या अगोदर हा पैरा कधी पळालाय का?
नाही पळाला, पहिल्यांदाच पळाला.
ही पहिल्यांदाच? काय सांगाल गाडीचं वैशिष्ट्य?
आता गाडीच काय वैशिष्ट्य, तर मी त्या निलेश त्या बैलाच्या मालकाला फोन केला की म्हणलं मण्याची ती गाडी हाणूया का? एका मिनिटात आपण म्हणला गाडी हाणूया.
बर,
आणि ह्याच्या आधी आपला शंकरलाही पळत होता, शंकरच्या मागं आपला मन्याभाई नाव करायला लागलाय.
हे घरचंच आहे का?
नाही, विकत घेतलाय, विकत घेतलाय माळशिरसमधून.
विकत घेतलंय काय? बर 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 बर, चालेल दादा, सेमीफायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.